समुद्रपूर नजीकच्या वाघाडी नाल्याच्या पुरात मालवाहू ट्रक क्रमांक MH 40 N 5834 मध्ये तिघे जण लाहोरीवरून समुद्रपूरकडे जात असताना त्यांचे मालवाहू वाहन पुराच्या प्रवाहात वाहत गेले. समय सूचकतेने वाहनातील तिघांनी उडी घेत झाडांवर चढून आपले प्राण वाचवले. दरम्यान पुरात अडकलेल्या तिघांना समुद्रपूरचे ठाणेदार संतोष शेगावकर यांनी पोलीस कर्मचारी टीमने सुखरूप बाहेर काढले. रविवारी सकाळी 7 वाजता मुसळधार पावसामुळे समुद्रपूर शहरातील वाघाडी नाल्याच्या पुलावर पुराच्या प्रवाहात वाहनाचा मार्ग चुकला आणि मालवाहू वाहन पुरात वाहून गेले. यावेळी वाहनात जात असलेली तिघेही समय सूचकता दाखवीत आपला जीव मुठीत धरून एका झाडावर चढून राहिले. विलास शहाणे वय वर्ष 40 राहणार जाम हिरालाल बारे वय 26 वर्ष राहणार राजस्थान, रामकिसन गौतम वय 45 राहणार मध्य प्रदेश अशी पुरातून सुखरूप काढलेल्या तिघांची नावे आहेत. या घटनेची माहिती समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संतोष शेगावकर यांना मिळताच त्यांनी आपत्कालीन व्यवस्थेला फोन केलाय. मात्र पुराचे पाणी वाढत जात असल्याने शेवटी कोणाचीही वाट न बघता त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन गावकऱ्यांच्या मदतीने जवळपास 3 तासांच्या अथक परिश्रमाने ठाणेदार संतोष शेगावकर यांना आपला जीव मुठीत धरून तिघांना रेस्क्यू करीत पुरातून सुखरूप बाहेर काढून त्यांचा जीव वाचवलाय. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
सर, काय घटना घडली होती?
पोलीस स्टेशन समुद्रपूर अंतर्गत वाघेला नाल्यावर मोठा पूर आल्याची सकाळीच मला 8 वाजता माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्या नदी नाल्यावरून 3 इसम आपलं वाहन टाकत असताना वाहून गेले आणि कुठेतरी झाडाला लटकले अशी माहिती मिळाली. मी संबंधित डिझास्टर मॅनेजमेंटला फोनद्वारे माहिती सूचना दिली, परंतु पाण्याचा वाढता प्रवाहामुळे ते लवकर पोहोचू शकले नाही. पाण्याचा वाढत्या प्रवाहामुळे एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं आणि पोलिसांच्या सहाय्याने आणि गावकऱ्याच्या मदतीने आम्ही त्यांना रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढलं आहे.